हाय, कशा सगळे? मस्त ना? आज होता विसर्जनाचा दिवस. सो सकाळी मस्तपणे म्हटलं की चला देवाचं सगळं म्हणजे दिवा वगैरे लावून घेणं, त्याचे कालचे हार काढून नवीन हार घालायचं, हे सगळं मी करत होते. आणि तोपर्यंत सासूबाई देवपूजा करत होत्या. असं म्हटलं की चला आपण तोपर्यंत करूयात. गावात मस्तपणे ताजी ताजी जास्वंदाची फुलं विकत. आता सासूबाईंना इतकी झाडं लावलीत ना सगळ्या फुलांची, म्हणजे असं बोलतात ना एकही एकही फूल नसेल किंवा एकही घरातच पालक आहे, घरामध्येच घोळाची भाजी वगैरे आहे. सो ते मस्त मग इथे मला लावायला असतं, पण मला लावायला इथे जमत नाही. जसं की एक्झाम्पल, इथे एवढं व्यवस्थितपणे स्कोप नाही लावायचं, तिथे जागा असते म्हणून लावता येतो. सो सगळं देवाचं मी मस्तपणे त्याला सजवलं छान, दुर्वा, जास्वंदाची फुलं वगैरे, खूप जास्वंदाची फुलं होती, सगळी मनसोक्त लावून दिले मी. आणि नंतरला मग पूजा केली, त्याची आरती केली देवाची. त्यानंतर गावच्या सगळ्या देवाकडे जाऊन पाया पडायचे होते. असं असतं ना की गावी आलो की आपण सगळ्या देवाकडे जातो. असं सगळ्या देवांची जाऊन मी, केशव आणि हे आम्ही तिघंही गेलो होतो देवदर्शन करायला. त्यानंतर केशव मस्त सगळ्यांसोबत रमला होता. सो.